सळसळणाऱ्या पानापानात, मराठ्यांच्या मनामनात आणि महाराष्ट्राच्या कणाकणात एक आवाज घुमतो आहे. त्या आवाजाने संपूर्ण महाराष्ट्राची दशा आणि दिशाच बदलून टाकली आहे. तो आवाज आहे एका व्यक्तीचा. ती व्यक्ती म्हणजे मराठ्यांचा संघर्ष योद्धा माननीय श्री jarange patil. Jarange patil यांच्या नेतृत्वाखाली चालू असलेल्या गरजवंत मराठ्यांच्या लढ्याविषयी मी लिहिलेली स्वरचित अशी कविता मी आपल्यासमोर मांडत आहे. अख्ख्या भारतभर चालू आहे मराठ्यांची चर्चा. अख्ख्या भारतभर चालू आहे मराठ्यांची चर्चा. मुंबईच्या वेशीत येतोय जरांगे पाटलांचा मोर्चा. आराम काय आणि झोप काय, विश्रांती आमच्या रक्तात नाही. आराम काय आणि झोप काय, विश्रांती आमच्या रक्तात नाही. जे पाहिजे ते मिळणारच आणि मिळवल्याशिवाय राहत नाही. नेतृत्वाचं सर्वश्रेष्ठ उदाहरण जगासमोर झळकत आहे. नेतृत्वाचं सर्वश्रेष्ठ उदाहरण जगासमोर झळकत आहे. चार कोटी मराठे सोबती, अहो हीच खूप मोठी मिळकत आहे. ताकद मोठी मराठ्यांची, एकजुटीने चालले सारे. ताकद मोठी मराठ्यांची, एकजुटीने चाले सारे. थंडी काय आणि ऊन काय, आम्ही चालताना स्तब्ध होतात वारे. लेकरांच्या शिक्षणासाठी सोडून दिले सारे काम. लेकरांच्या शिक्षणासाठी सोडून दिले सारे काम. अयोध्या आहे काळजात आणि मुखात आमच्या राम. रात्रीच्या दोन तीन वाजता भरते लाखो मराठ्यांची सभा. रात्रीच्या दोन तीन वाजता भरते लाखो मराठ्यांची सभा. ऊब असते अंतरंगात, मराठ्यांचा वाघ असतो उभा. मिळेल ती भाकरी हातावर घेऊन टपावर बसून खातो आहे. मिळेल ती भाकरी हातावर घेऊन टपावर बसून खातो आहे. फक्त फोटो किंवा व्हिडिओसाठी नाही, तर आपला नेता भावंडांसाठी लढतो आहे. एकजूट कायम राहू द्या मायबाप हो, आपण नक्की यशस्वी होणार. एकजूट कायम राहू द्या मायबाप हो, आपण नक्की यशस्वी होणार. आरक्षणाच्या इतिहासात आपलंही नाव झळकणार. कविता कशी वाटली कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.